पकडते, थांब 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 थांब. पकडा पिल्लूला, पकडा पकडा पकडा. उंदीर मामा कुठे आहे? उंदीर मामा कुठे आहे? शेंगा खायला चालला का?
हाय हॅलो फॅमिली, मी Pooja, Pooja lifestyling working blog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. छान अशी दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि आमचा डेचा ब्लॉग असा मस्त असा चालू झालेला आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये खूप सारी मजा मस्ती होणार आहे, खूप सारी धमाल आम्ही केलेली आहे आणि शेतामध्ये खूप सारं काम पण केलेलं आहे. तर काय केलेलं आहे या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हो, नवीन असाल तर सबस्क्राईब सुद्धा करा बरं का. तर फॅमिली फायनली आलो आम्ही शेतामध्ये. आता तुम्ही म्हणत असाल शेतामधले व्लॉग तर यांचे खूप दिवसापासून येत आहेत आणि आता यांनी म्हणत आहेत की आज शेतामध्ये आलोत. तर फायनली शेंगा जे काढायच्या होत्या आणि शेंगाचा ब्लॉग जे तुम्हाला दाखवणार होती ना मी, ते तुम्हाला मी आज दाखवत आहे. कारण खूप सारं चिखल पाऊस हे काही 4 दिवस चालूच होतं, त्यामुळे आपल्याला हे जे काही शेंगाचं शेत होतं ना त्यामध्ये काय आतमध्ये जाताच येत नव्हतं. त्यामुळे आज मुहूर्त लागला कुठे आणि आज आम्ही आलो शेंगा काढायला शेतामध्ये. तर तुम्ही बघू शकतो त्या ऊसामध्ये शेंगा लावलेल्या होत्या. तर आतमध्ये जेव्हा मी येत होती ना तेव्हा कंटिन्यू तुम्हाला व्हिडिओ दाखवलेला होता मी. तिथे हे रानडुकरं वगैरे म्हणतात ना शेतामध्ये, ते सगळे फिरलेले होते. तर हे जसे माणसाचे पावलाचे शिक्के वगैरे असतात ना तसेच फिरलेले होते. पूर्ण शेतामध्ये रानडुकर तिकडे फिरत आहेत सध्या. आणि शेंगाला उसाला वगैरे ना खूप सारे त्यांच्यामुळे प्रॉब्लेम येतात, त्यामुळे सतत सतत शेतकऱ्यांना लक्ष वगैरे ठेवावं लागतंच. तर ह्या शेतामध्ये जे आहेत ना इथे पूर्ण शेंगा काढलेल्याच होत्या. तर काही शेंगा इथे मी आणि राज तिकडे येणार होतोत ना म्हणून शेतात जाणार होतोत ना, तर त्यामुळे आमच्यामुळे इथे काही ओल्या शेंगा वगैरे आम्हाला काढता पण याव्या, खाता पण याव्या, त्यासाठी थोड्याशा शेंगा ठेवलेल्या होत्या आणि काही काढायच्या पण राहिलेल्या होतच त्यांच्या. तर आम्ही गेलोत नंतर शेतामध्ये. तर फायनली आत्ता आम्ही शेंगा काढायला चालू केलं. तर बघा पुढे काय होतं ते. तर ज्या काही त्यांनी शेंगा ठेवलेल्या होत्या ना त्यातलं थोडंच राहिलं होतं म्हटलं तरी चालेल, कारण ना आपण जसं म्हणजे माणसं जसं उपसून टाकत असतात ना शेंगा, तुम्हाला अगोदर दाखवलंच मी वेल वगैरे हे सगळं काही असं उपटून टाकलेलं होतं. तर ते ना जसं माणसं टाकतात तशाच प्रमाणामध्ये रानडुकरं टाकतात, म्हणून ते मला माहितीच नव्हतं. तर मी तुम्हाला ते पण या व्हिडिओमध्ये दाखवलेलंच आहे.
तर त्यांनी सगळं काढून टाकून झाल्यानंतर जे काही राहिलं ते आपण इकडे काढायला घेतलेले आहेत. आणि हे जे शेंगा होता मी तुम्हाला म्हटलं उसामध्ये होता. तर हा जो ब्लॉग होता ना तर राज घेत होता. तर राज सतत सतत मला बोलत होता, मम्मा कुठे थांबू मी, मम्मा कुठे थांबू मी, हे सगळं त्याचं चालूच होतं. आणि त्याच्यासोबत गप्पा गोष्टी मारत मारत मग आमचा पण ब्लॉग कंटिन्यू होत होता आणि माझं काम पण कंटिन्यू होत होतं. तर राज बोलत होता, मम्मा हे शेंगा झाडाच्या बुडाला लागतात का, वरती लागत नाहीत का, आणि कुठे शेंगा आहेत आतमध्ये, हे तुम्हाला मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं की राज कसा बोलत होता ते. त्याला असं वाटलेलं होतं की शेंगाचं झाड वगैरे असतं आणि त्याच्यावरती तोडून वगैरे घ्यायचं असतं. तर हे नंतर मी त्याला आतमध्ये गेल्यानंतर दाखवलं एक झाड वगैरे उपटून की बुडाला शेंगा वगैरे असतात. तेव्हा त्याला समजलं की शेंगा खालच्या साईडला वगैरे लागत असतात. तर तो व्हिडिओ तर घेत होता, तर बोलत होता, मम्मा मला शेंगा वगैरे खायचं आहे. तर मी त्याला काही शेंगा दिल्या आणि नंतर मी कंटिन्यू माझं ब्लॉग पण केला आणि माझं काम पण केलं. कारण थोडंसं आता पाऊस वगैरे काही नव्हता आणि आभाळी वातावरण तर आलेलंच होतं. तर नंतर पाऊस पण येईल त्याची पण भीती वाटत होती आणि आम्हाला हे सगळ्या शेंगा काढून बाहेर घेऊन जायच्या होत्या आणि लगेच तोडून पण घ्यायच्या होत्या, कारण हे थोड्याशा ओल्याच होत्या आणि परत जर पाऊस आला आणि चिखल जर झाला आहे शेंगाचा सगळा तर नंतर तोडून पण घेता येणार नाही. त्यामुळे आम्ही पटकन हे सगळ्या शेंगा काढून घेत होतो. तर हे शेंगा जे असताना उसाच्या बाहेर असत्या, म्हणजेच उसामध्ये लावलेल्या नसत्या, रिकाम्या शेतामध्ये लावलेल्या असतात, तर इतका वेळ पण लागला नसता काढायला. पण आतमध्ये लावल्यामुळे ना पाचट पण आहे ना, त्याच्यामुळे पण त्रास होत होता, कारण राज पण थांबलेला होता ना आतमध्ये. तर राज बोलत होता, अगोदर तर बोलत होता मम्मा मध्ये कधी जायचं, शेंगा कधी काढायचं वगैरे, हे सगळं त्याचं चालूच होतं. पण जेव्हा तो आतमध्ये आला आणि व्हिडिओ पण तोच घेत होता, तर नंतर तो बोलायला लागला, मम्मा बाहेर किती कधी जायचं, खूप सारी गरमी वगैरे व्हायला लागली, असं तसं बोलत होता. मग मी म्हटलं त्याला, गरमी व्हायली राज, जा तू बाहेर जाऊन बस. तर तो बोलला, नाही मी बाहेर नाही जाणार आहे मम्मा, तुझ्यासोबतच मी बाहेर जाणार आहे वगैरे. तर फॅमिली, पहिल्यांदाच आमचा हा व्हिडिओ पाहत असाल आणि पहिल्यांदाच आमच्या यूट्यूब चॅनलवरती आला असाल ना, तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या बरं का, जेणेकरून ना तुम्हाला राजचे छान छान बोललेले वगैरे असे व्लॉग किंवा त्याचे अभ्यासाचे वगैरे या फिर काही त्याची ॲक्टिव्हिटी मी तुम्हाला ऑल ह्या यूट्यूब चॅनलवरती दाखवत असते. तसेच माझे वर्किंग ब्लॉग, माझं डेली रुटीन, माझं ट्रॅव्हलिंग ब्लॉग, हे सगळे काही तुम्हाला या व्हिडिओमध्ये म्हणजेच आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अशाच व्हिडिओमध्ये पाहायला भेटतं. तर खूप सारं काही तुम्हाला नवनवीन शिकायलासुद्धा भेटतं बरं का.
तसंच आता तुम्हा सर्वांना माहितीच आहे, मी माझी डेली लाईफस्टाईलसुद्धा डेलीमध्ये आता आपल्या यूट्यूब चॅनलवरती डेली टाकतच आहे, त्यामुळे लवकर सबस्क्राईब करून घ्यायला विसरू नका. आणि हो, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि सर्वात अगोदर व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटेल. तर ना इकडे राजचा दुसरंच काहीतरी चालू होतं. राज काय बोलत होता, मम्मा तू आज लोकाची मम्मा दिसायली. का बोलायला होता तसं?
मम्मा आज तू लोकांची मम्मा दिसला दिस.
का बरे बाळ? का बरं?
साडी घालले.
साडी घालले. तर राज म्हणत होता, मम्मा ना तू आज लोकाची मम्मा दिसायली, माझी मम्मा नाही दिसायली, असं बोलत होता. कारण राज डेली मला ड्रेसमध्ये पाहतो आणि डेली वेअरला मी फक्त ड्रेसच वेअर करत असते, तर कधी कधी साडी पण वेअर करावी असं मी म्हटलं. आणि गावाकडचं वातावरण आहे तर थोडंसं साडी वेअर केली तर आणखीन थोडंसं स्वतःला पण छान वाटलं असतं, त्यामुळे इथे मी साडी वेअर केली आज. आणि हो, मला हे पण बघायचं होतं की साडी घालून जे आता ऑल गावामधले म्हणजे लेडीज असतात ना, त्यांना काही जास्त ड्रेसला वगैरे अलाउड नसतं, तर त्या सर्व बायकांना ना शेतामध्ये साडी वेअर करून काम करावं लागतं. तर म्हटलं आपण गावाकडे गेलो तर गावाकडची थोडीफार लाईफस्टाईल जगून बघूयात, म्हणजे गावाकडचं वातावरण तर आपण बघतच आहोत, तर गावाकडचं जे शेतामधलं काम वगैरे आहे किंवा घरचं जे काम आहे बायका साडी घालून करत असतात ना, ते सगळं काही आपण करून बघावं असं मी म्हटलं. आणि जे माझ्या मनाला होती ना गोष्ट की हे आपण करून बघायला पाहिजे आणि जे गोष्टीमध्ये मला आवड निर्माण होते ना ते गोष्ट नेहमी मी करून पाहतच असते. तशीच मला आवड निर्माण झालेली की मस्त अशी आपण पण साडी वेअर करावी, शेतामधले जे काही काम आहेत ना ते पण काम करावे आणि घरामध्ये पण जे काही काम आहेत ना ते करावे. आणि राजसोबत तर खूप मस्त असं एन्जॉय केलं मी शेतामध्ये. तर आज मी इथे साडी वेअर करून शेतामधले तुम्हाला काम करून दाखवत आहे. तसंच की मी आतामधून शेंगा वगैरे सगळं काही आणल्या आणि आता हे सगळे आम्हाला शेंगा घ्यायच्या आहेत तोडून.
मम्मा तू छान काम करते.
छान काम करते मी. राज, तुला मी साडी घातलेली आवडते का ड्रेस?
साडी.
नाही, मला ड्रेस घातलेला आवडते मी.
मला साडी घालायला आवडते.
मग तू म्हणायलास ना मी लोकाची मम्मा आहे म्हणून, साडी घातल्यास तुला लोकाची मम्मा दिसते म्हणायलास ना, मग तुला मी साडीत का आवडते?
उगाच.
उगाच. <laughs> राजला ना मी दररोज ना डेलीमध्ये ना साडीच वेअर केलेले आवडते बरं का. जेव्हा कधी मी त्याला स्कूलला सोडायला वगैरे जाते ना तर नेहमी राज बोलतच असतो, मम्मा तू साडी घालून येत जा, माझ्या मॅम कसं साडी वगैरे घालतात ना तसं घालत जा. आणि त्याच्या फ्रेंडच्या मदर वगैरे आहेत ना त्या पण कधी कधी साडी वेअर करून येतात, तर राज नेहमीच बोलत असतो, मम्मा तू साडी वेअर करत जा, म्हणजेच मम्मा तू साडी घालत जा, आज ड्रेस नको घालू. आणि कुठलाही त्याच्या इव्हेंट वगैरे किंवा कार्यक्रम जर असेल त्याच्या स्कूलमध्ये तेव्हा पण तो सारखाच बोलत असतो, मम्मा तू आज साडी घाल वगैरे, पण मी त्याचं काहीच ऐकत नाही. कुठल्या तरी सणासुदीला एखाद्या वेळेस मी साडी घालत असते.
तर आज राजची पण इच्छा होती मी साडी घालावी म्हणून. तसं तर आम्ही गावाकडे साड्या घेऊन गेलेलो होतो, तर म्हटलं आज राजची पण इच्छा पूर्ण करावी आणि मला पण खूप इच्छा झालेली आहे साडी वेअर करून खूप सारे कामं करण्याची, म्हणजे शेतामधलं शेतकऱ्यांचं जीवन जगण्याची. त्यामुळे मस्त अशी साडी वेअर केली आणि काय काम करते हे तुम्हाला तर दिसतच आहे. तर खूप सारा पाऊस आला ना, ऑलरेडी ह्या शेंगा अगोदर काढलेल्या होत्या आणि नंतर खूप सारा पाऊस आला, तर ह्या शेंगाचा ना खूप सारा खराबा झाला बरं का. तर चिखल वगैरे झालेला होता आणि काही शेंगांना आतमध्ये असं थोडंसं ना कुजल्यासारखं वगैरे झाल्या होत्या. ते सतत सतत चिखलामध्ये आणि पाण्यामध्ये जसं असलं की खराब होतात ना, तसंच काही खराब झालेल्या होत्या. तर खूप सारे पातळ वेली झालेली होती, म्हणजे गुच्छ नव्हता पूर्ण त्याचा, जे काही अगोदर काढलं होतं ना ते पूर्ण भरून शेंगा होता, पण याला खूप कमी होत्या, तशाच आम्ही काढून घेत होतो. तर इथे पूर्ण असा चिखलनं भरलेला हात होता, म्हणजे चिखल मातीने भरलेला होता आणि स्वच्छ काही हात नव्हता. तरी काही शेतकरी असं स्वच्छ किंवा असं काही बघत नाही, चिखल माती हे त्यांचं सोनं असतं असं म्हणतात. तर मी मस्त असं चिखल मातीनंच माझा भरलेला हात होता आणि ओल्या शेंगा तर मला खायची हौस खूप झालेली. म्हटलं आता नंतर हात स्वच्छ करून खात बसण्यापेक्षा ना आता जसा काही हात आहे ना तशाच शेंगा खाव्यात. तर राज पण बोलत होता, मम्मा मला पण सोलून वगैरे दे म्हणून, जेव्हा मी खात होती तर. तर राजला पण काही शेंगा वगैरे सोलून दिले आणि नंतर त्यांनी स्वतःच खायला शिकलं की त्याला सांगितलं मी कसं काढायचं वगैरे. तर तसंच तोडत तोडत मी पण ओल्या शेंगा वगैरे खात होती आणि मस्त अशा ओल्या शेंगा आणि थोडीशी आता कोणाकोणाला असं काळी माती वगैरे खायची सवय खूप असते, तर मला माती वगैरे काही खायला जास्त आवडत नाही, म्हणजे मी काही खाल्लेली नाही आहे जास्त प्रमाणामध्ये. तर हो, कधी पेन्सिल वगैरे मी एखाद्या वेळेस स्कूलमध्ये असताना खाल्ली असेल, पण माती तर मला बिलकुल नाही आवडत. तरीही इथे शेंगासाठी मला थोडे बहुत तरी माती खावीच लागली, कारण मला शेंगा खायच्या होत्या आणि त्यामुळे मला काही ते कंट्रोल होत नव्हतं शेंगा खायचं ओल्या तशाच, म्हणून ते तोडत तोडतच मी खायला सुरू केलं. तर आता तुम्ही म्हणत असाल याचा ओरिजिनल वाईस का नाही आहे, पूर्ण व्हॉइस ओव्हर केलेला आहे. तर झालं असं, हा व्हिडिओ ना खूप सारा मोठा झाला आणि मला खूप सारं ना एडिट करून म्हणजे वाईस फास्ट असं करून व्हॉइस ओव्हर करावं लागलं. तर इथे राज तर होताच आणि सर्व काही आम्ही होतो, त्यामुळे इथे ना आमचे खूप सारे ना गप्पा गोष्टी चाललेल्या होत्या आणि त्या गप्पा गोष्टी चाललेल्या होत्या, जे गप्पा गोष्टी मला कधी मारायच्याच नव्हत्या, त्या सर्व गप्पा गोष्टी इथे चाललेल्या होत्या. आणि मी माझं काम तर करतच होती. काम म्हणजे काय हो, शेंगा वगैरे ह्या तोडायच्या होत्या ना, त्या सगळ्या तोडून घेत होते, कारण आभाळी वातावरण झालेलं होतं, पाऊस तर येणार होता, त्यामुळे शेंगा ज्या आहेत ना त्या सर्व काही पटकन तोडून घ्यायच्या होत्या. आणि गप्पा गोष्टी त्या होत्या ज्या कधी मला मारायच्याच नव्हत्या, तरी ते विषय चालू होते आणि तरी त्या गप्पा गोष्टी चालू होत्या. मग काय, आपलं कसं असतं, जास्त काही टेन्शन आलं की मस्त असं सॉन्गचा वाईस करायचा, म्हणजे सॉन्ग लावायचं आणि आपण आपल्या कामामध्ये बिनधास्त राहायचं, असं माझी अगोदरपासूनच सवय आहे, किंवा त्या सर्व गोष्टींना इग्नोर करायचं. तर इथे कामापुरतं जे काही मला गप्पा गोष्टी मारायच्या होत्या त्या सर्व काही मी मारून घेतल्या आणि त्यानंतर मस्त असं माझे फेवरेट फेवरेट सॉन्ग लावत लावत, राजसोबत थोड्याशा गप्पा मारत मारत, मी माझं काम करत करत सॉन्ग ऐकत तिथे माझं काम कंप्लीट करून घेतलं. तर आणि तुम्हा सर्वांना माहिती नसेल तर मी तुम्हाला सांगते की मला जास्त काही टेन्शन आलं ना, माझं टेन्शन दूर हे सॉन्गपासूनच होत असतं. माझे फेवरेट काही सॉन्ग असतात ना, ते मी लावत असते आणि मस्त असं माझ्या कामामध्ये मी जे काही टेन्शन आहे ना, ते सर्व काही विसरून जात असते. मग टेन्शनवर सॉन्ग म्हटलं तर तुम्ही पूर्ण म्हणेल की म्हणजे लव सॉन्ग वगैरे असं काही, तर असं काही नाही आहे. मी स्वामी समर्थाचे पण खूप सारे सॉन्ग वगैरे लावते आणि ते पण जास्त प्रमाणामध्ये ऐकते, तेव्हा मला खूप शांत आणि समाधानी वाटत असतं. आलेलं सगळं टेन्शन माझं निघून जात असतं आणि पुन्हा नव्याने मला नवीन आयुष्य जगण्याचं ना इच्छा निर्माण होते. नाहीतर असं वाटतं की खूप काही मी हारले आणि हारल्यासारखं वाटतं. पण स्वामी समर्थाच्या काही गोष्टींनी, म्हणजे त्यांच्या सॉन्गनी, त्यांच्या काही आरती वगैरे आहेत ना, त्या सर्वांनी ना पूर्ण मला काही हिंमत आल्यासारखी होते आणि मी माझं आयुष्य नव्याने जगते, सर्व काही विसरून जाते. तर राजचं आणि माझं नंतर बोलणं चालू झालं. राज बोलत होता, मम्मा तू सारखं मला रागवतोय, मला जेवण वगैरे करायला सारखं सारखं देते. तर मी त्याला बोलत होती, हाताने इशारा करून सांगितलं की मी प्लेट वाढून आणते, तुझ्या पुढं ठेवते आणि मी निघून जाते. मी तुला काहीच बोलणार नाही आहे किंवा मी तुला रागवणार नाही आहे. तुला जेवण करायचं असेल तर तू करत जा किंवा नको करत जाऊ, असं मी त्याला बोलत होती. तो सांगत होता तिथे की मम्मा मला दररोज जेवण वगैरे करायला असं करते, मला सतत जेवण वगैरे कर बोलते आणि मम्मा रागवते. तर मी बोललं, माझं बाळ खूप हुशार आहे, गुणी बाळ आहे, गोड बाळ आहे, इतकं बोलेल, जेवण पुढं ठेवून मी निघून जाईल, असं राजला मी रागामध्ये सांगत होती आणि त्याच्याकडे थोडंसं सॅड होऊन मी ते पाहत होती. तर फॅमिली, असा होता आमचा हा आजचा व्हिडिओ. व्हिडिओ खूप सारा मोठा झालेला आणि व्हॉइस ओव्हर पण खूप काही करायचं होतं त्यामध्ये, पण जास्त काही मी व्हॉइस ओव्हर पण केलेला नाही आहे आणि व्हिडिओ जास्त मोठा झाला होता, पण तो पण पूर्णपणे एडिट करून म्हणजे कट करून थोडंसं शॉर्टमध्ये मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच आमचे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा बरं का. तर राज इथे दाखवत होता, मम्मा बघ माझा किती चिखल मातीने हात वगैरे भरला. तर मीही दाखवलं राजला, माझा पण किती भरलेला आहे बघ. तर राज सांगत होता त्याचाही चप्पल खराब झाला.